विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार जिल्ह्यात येथे वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे यासाठी सांगली जिल्ह्यातील आठही मतदारसंघात मुक्त निर्भय निपक्ष वातावरणात व वा शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले सर्व श्रोत्यांना माझा नमस्ते मी संदीप गोगे पोलीस अधीक्षक सांगली विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही आता आपल्याकडे वीस नोव्हेंबर रोजी मतदान आहे सर्व मतदारांना माझं नम्र आव्हान असेल आपण प्रत्येकाने लोकशाहीतील आपला जो अधिकार आहे तो बजवावा आणि सर्वांनी मतदान करावे सांगली जिल्ह्यात एकूण आठ विधानसभा मतदार क्षेत्र आहेत ज्याकरिता एकूण आठ रूम हे तयार करण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रियाही पार पडणार आहे आतापर्यंत पोलीस विभाग आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करत आहे जेणेकरून आगामी निवडणुका या शांततेच्या मार्गाने फ्री आणि फेर वातावरणात पार पडतील याकरिता पोलीस विभागाने केलेल्या कारवायांमध्ये नऊ अग्निशस्त्र जप्त केलेली आहेत त्याचबरोबर इतर सत्तावीस प्रकारचे विविध शार्प पेपन तीक्ष्ण हत्यारेही जप्त केलेली आहेत आणि त्यामध्ये गुन्हेही दाखल केलेले आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणत चोवीसशे परवानाधारक शस्त्री असून सर्व शस्त्री जमा करण्याची कारवाई पोलीस विभागाकडून पार पाडण्यात आलेली आहे जी प्रतिबंधात्मक कारवाई होणे अपेक्षित आहे त्यानुसार आम्ही जिल्ह्यामध्ये सर्व ज्या आरोपींवर इस्मानवर पूर्वी गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईही पार पाडलेली आहे विशेष करून यामध्ये एमपीडीए आणि मोका या कायद्यांतर्गतही कारवाया करण्यात आलेल्या आहेत हद्दबारीचे साधारणतः पन्नास पेक्षा अधिक प्रस्ताव हे मंजूर करण्यात आलेले आहेत आपल्या जिल्ह्याला कर्नाटक राज्याची आंतरराज्य सीमा आहे ज्यावर नऊ आंतरराज्य चेकपोस्ट आचारसंहिता लागलेल्या तारखेपासून कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी इंटिग्रेटेड चेकपोस्टही उभे आहेत आणि त्यांच्याकडून सर्व प्रकारच्या वाहनांची दैनंदिन तपासणी चालू आहे त्याचबरोबर एकूण आठशे दोन एनबीडब्ल्यू बजावणी करण्यात आलेली आहे आणि एनबीडब्ल्यू बजावणीचं प्रमाण हे सातत्यानं आपण वाढवत आहोत जेणेकरून जास्तीत जास्त एनबीडब्ल्यू हे आपल्याकडे तामील होतील जिल्ह्यामध्ये कुठेही हिंसाचाराची घटना अद्याप घडलेली नाही सर्व ठिकाणी इलेक्शनचं कामकाज हे अतिशय समन्वय त्याच्यामध्ये साधण्यात येत आहे सर्व विभागांमध्ये चांगलं कॉर्डिनेशन पण आहे जिल्ह्यात आपल्याकडं एकूण आठ निम लष्करी कंपन्या या दाखल झालेल्या आहेत त्यांच्या मदतीने आपण फ्लॅग मार्च आणि एरिया डॉमिनेशन हे सुरू ठेवण्यात आलेले आहे जेणेकरून एक मतदारांमध्ये विश्वास निर्माण होणार आणि हे कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर आहे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण दहा निवडणूक संबंधानं गुन्हे दाखल होते सर्व गुन्हे हे आपण चार्जशीट केलेले आहेत आणि ही, ही गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत सीझर्सच्या बाबतीत सांगली जिल्ह्यात यावेळेला चांगल्या कारवाया आपण केलेल्या आहेत दोन कोटींपेक्षा अधिक किमतीचे सीझर्स करण्यात आलेले कर आहेत ज्यामध्ये साधारणतः ब्या बैं, ब्याण्णव लाख कॅश सीझर आहे जे अवैध दारू आहे ती बासष्ट लाखांपेक्षा जास्त किमतीची अवैध दारू त्रेपन्न लाखांपेक्षा जास्त किमतीचा गुटखा आणि सात लाखांपेक्षा जास्त किमतीचा गांजा त्याचबरोबर तीन लाखाचं किमती धातू प्रेशियस मेटल ही जप्त करण्यात आलेली आहे आतापर्यंत जिल्ह्यात एकूण इलेक्शन संबंधानं पाच गुन्हे दाखल आहेत गुन्हे ही तपासावर आहेत त्यामध्ये अदखल पाच रुपयाचे गुन्हे आहेत पोलीस विभागाकडून जी संवेदनशील क्षेत्र आहेत जी महत्वाची क्षेत्र आहेत त्या ठिकाणी सुद्धा एरिया डॉमिनेशन करणं चालू आहे त्याचबरोबर जो समन्वयासाठी बिनतारी संदेश विभाग असेल मोटर परिवहन विभाग असेल यांचाही उपयोग करून लॉजिस्टिक सपोर्ट आणि कम्युनिकेशन सिस्टम ही आपली मजबूत करण्यात आलेली आहे सर्व इलेक्शन कर्तव्यावर उपस्थित असणाऱ्या स्टाफचं त्या ठिकाणी ट्रेनिंगही पार पाडण्यात आलेलं आहे त्याचबरोबर त्यांना पोस्टल बॅलेटच्या मदतीने आपण निवडणुकीचा अधिकार त्यांना बजवता यावा ही व्यवस्थाही केलेली आहे सर्व पोलीस स्टेशनच्या आधी आतापर्यंत सव्वा दोनशेपेक्षा जास्त रूट मार्चही घेण्यात आलेले आहेत आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या आगामी निवडणुका या अतिशय शांत आणि निर्भीड वातावरणात पार पडतील यासाठी मतदारांनी सुद्धा आपला हक्क बजवावा माझं सर्वांना आव्हान आहे जे जय हिंद जय महाराष्ट्र